जय तयार झाला इथं शाळेत जाण्यासाठी, तर मस्त असा कुर्ता घालून तयार झालाय. नमस्कार, मी तनुजा, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे प्रजासत्ताक दिन, 26 जानेवारी. तर शाळेत जायचं आहे तन्मयच्या. जय तर गेला सकाळी, हे सोडून आले, त्याला लवकर जायचं होतं. तर मिस्टर त्याला सोडून आले सकाळी 6 वाजता आणि आता 7 वाजले. तर तन्मयला घेऊन चालले मी. तयार झाले मस्त अशी पांढरे कलरची साडी घातली आणि तन्मय पण तयार झालाय. तन्मयला पण दाखवते, तो रेडी झालाय सोल्जर ड्रेस घालूनही. तन्मयचा आज डान्स आहे. इथं तन्मय पण रेडी झालाय शाळेत जाण्यासाठी. तर सोल्जरचा ड्रेस घातलाय, त्याचा डान्स आहे सोल्जर गाण्यावरती. आता मी आणि तन्मय चाललोय शाळेमध्ये. आला तन्मय. रविवारची एवढी गर्दी नसते, ट्रॅफिक खूपच होतं आज. सगळेजण शाळेत चालले होते. तर जर रविवारचं काही एवढं गर्दीही नसते, पण आज खूपच होती ट्रॅफिक ही. आणि इथं आता मी तन्मयचे फोटोही काढते. छान असे सोल्जर ड्रेसवरती फोटो काढावे म्हणून त्याचे फोटोही काढते. तर चला, आता कार्यक्रम सुरू होईल.
ध्वजगीत आणि राज्यगीत म्हणण्यासाठी शिक्षक शिक्षिका ज्या आहेत त्या लगेचच इथे वरती आत्ता पाहुण्यांचं आगमन होत आहे ढोल ताशांच्या गजरामध्ये. ढोल ताशांच्या गजरामध्ये पाहुण्यांचं आगमन होत आहे. आणि विद्यार्थी त्यांना घेऊन येत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवूया. 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3. सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
ह्या मुलीनं खूप सुंदर असा योगासन केले. तर खूप छान करत होती ती, एकदम मस्त. खूप छान तिचं अंग लवत होतं.
करत असते आठवी मधील तनिष्का. खूप सुंदर.
चालू झालं इथं सोल्जर गाण्यावरती डान्स. तर सहावीची मुलांनी डान्स घेतला होता हा गॅदरिंगला. तर गॅदरिंगमध्ये खूप छान डान्स झाला म्हणून मग नंतर ह्यांनी शाळेने ठरवलं की ह्याच्यामध्ये पण हा घ्यायचा 26 जानेवारीला. तर 26 जानेवारीला पण ह्यांनी ठेवला आहे सोल्जर गाण्यावरचा डान्स. खूप सुंदर मुलांनी केला हा डान्स. सगळेच कार्यक्रम छान झाले मस्त. तर देशावरती हा डान्स आहे, गाणं आहे. तर वंदे मातरम वंदे मातरम असं गाणं आहे. आणि देशासाठी सैनिक कसे लढतात, काय करतात, एक कॉल आला तरी त्यांना कसं जावं लागतं सगळं सोडून, तर ते सगळं ह्या गाण्यामध्ये घेतलं आहे आणि छान झाला कार्यक्रम मस्त. भारत माता पण बनवले. तर साडी व्हाईट साडी नेसून नंतर हातामध्ये तिरंगा घेऊन मुकुट घालून भारत माता बनवलेले. तर पाठीमागच्या साईडला आहे भारत माता. तर चालू आहे छान असा हा. तन्मय पण खूप छान प्रकारे हा डान्स करतोय. तर सगळ्यांनीच छान केला आणि सगळ्यांना आवडला पण शाळेतल्यांना. सगळेच कार्यक्रम छान झाले. गाण्याचा आवाज मी म्यूट केला आहे कारण कॉपीराईट क्लेम येतो आहे. तर मी गाणं काही शूट थोडंसं दाखवेन, जास्त काही हे करणार नाही, कारण सर्व पूर्ण गाणं जर मी ठेवलं तसंच तर त्याला त्याच्यावरती कॉपीराईट येतो आहे.
हर दिल का हम प्यार माती धड़कन है.
कार्यक्रम ही सगळा झाला आणि आता तन्मयचा फोटो काढते. भारत मातेचा फ्रेम आहे छान अशी, तर तिथंच उभा राहून तन्मयचे फोटो काढते. कार्यक्रम छान असा पार पडला आणि आता आम्ही चाललोय घरी. तन्मय कपडे चेंज करतोय. सैनिकाचे कपडे भाड्याने आणले होते, तर ते दळीला गेलाय तो, दुसरे घालून येतोय. आता आलोय आम्ही आता इथं आप्पा बळवंत चौकामध्ये. तर जयच्या शाळेत गेले, त्याला घेतलं आणि नंतर जय म्हटला जाऊ आपण दगडूशेठला. त्यांना कधी जाणंच होत नाही, त्यांची शाळा ही असते आणि टू व्हीलरवरती जायचं म्हटलं तर सगळे बसतही नाही आहेत, हे मिस्टर हे असल्यावरती. मग ह्यांना घेऊन आले मी तन्मयला आणि जयला दोघाला. तर सुंदर असं डेकोरेशन केलं होतं दगडूशेठच्या इथं फुलांनी, नंतर असे कपड्यांनी पण केलं होतं आणि फुलांनी पण केलं होतं. तर आज प्रजासत्ताक दिन म्हटल्यावरती असं तिरंग्याचंच डेकोरेशन केलं होतं. जयला घेतलं मी त्याच्या शाळेमध्ये, इकडं बघ की, त्याच्या शाळेमध्ये त्याला घेतलं. तन्मय पण आहे इकडं. तर आम्ही आलो आता पुण्यामध्ये दगडूशेठला. जाता आता फुलं घ्यायला आले मंडईमध्ये. फुलाच्या मंडईमध्ये स्वस्त मिळतात फुलं. तर आता फुलं घेणार आणि मग दगडूशेठला जाणार, दगडूशेठचं दर्शन करायला. तर जयला तन्मयला कधी होत नाही यायचं, शाळेलाही जाते. आज आणलंय त्यांना. तो जय पण म्हटला चला आज दगडूशेठला जाऊ. काय आपला तन्मय. दगडूशेठलाही दर्शनाला जायचं होतं. तर मी पुण्यामध्ये आले तर मंडईमध्ये फुलं पण सर्व प्रकारचे आणि छान स्वस्त मिळतात. तर पहिले मी फुलं घेते आणि मग नंतर दगडूशेठच्या स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाते. तर घरच्या पण देवांना फुलं होतेत आणि इथं पण दगडूशेठला आणि स्वामी समर्थांना व्हायला होतेत. तर अशा हिशोबाने मी फुलं घेते. तर आणि सगळ्या प्रकारचे मिळतात आणि चांगले चांगले पण असतात. तर आता मी इथं फुलं घेते सगळ्याच प्रकारचे. हळदी कुंकू करायचं होतं तर गुलाबाची फुलं ही पण घ्यायची होती मला महिलांना देण्यासाठी. हे पण घाला ना त्याच्यात, हे पण घाला. हा चांगली चांगली घाला, इकडची तर घाला. काय घालताय ना तुम्ही?
50 रुपयाचे अर्धा येतात ना. हे घाला ना फुलं.
40ला.
इकडली घाला ना ते हे पण एखादं. आणि ही 20ची द्या, चांगली द्या पण. घ्या ना अजून आहो थोडी.
कळलं.
तुळशीबागेतला गणपती, तर लांबूनच दर्शन घेतलं तुळशीबागेतल्या गणपतीचं. इथं आता जयला तन्मयला भूक लागली होती, म्हणत होती मम्मी भूक लागली काहीतरी खाऊया. तर पॅटीस घेतलं होतं खायला. तर चाललंय आता आमचं, आम्ही तिघांनी पण पॅटीसही खाल्लं. तिने तेवढा शॉर्ट छोटस. अरे हा तिथं काढून इथं येतं ना. अरे खूप गर्दी होती दगडूशेठला आज. तर बाहेरून तुळशीबागेतूनच रांग लागली होती. पण आम्ही चालू आहे आता बूट चप्पल काढायला. तर जय म्हणलं आपण तिथं स्टँड आहे चप्पल बूट काढायचं, तर म्हणजे त्या स्टँडलाच ठेवू.
मावस सासूबाई पण आल्या होत्या तिथं, सुना मावशी. तर त्या दर्शन करून आल्या होत्या आणि मी थांबली होती. योगायोगाने आमच्या आज तिथं गाठ पडली दगडूशेठच्या इथं. तर नंतर गप्पाही मारून झाल्यानंतर आम्ही आलो आहे दगडूशेठ गणपतीच्या समोरच नाश्त्याचं आहे, तर नाश्ता करायला आलो आहे इथं. तर इथूनच खूप सुंदर दिसतंय मंदिर हे.
आम्ही आलो आता इथे नाश्ता करायला. तर भाऊजी सुना मावशी भेटल्या होत्या. आता आम्ही नाश्ता मागवलाय. काय मागवले हो? काय सांगितलं?
इडली आणि उडीद, आपलं साबुदाणा वडा.
होय. आडल्या नाश्त्याचं आले आता इडली, सांबर, चटणी. इकडं सुना मावशीचा उपवास आहे, तर साबुदाणा वडे आले त्यांच्यासाठी मागवले. इकडं तन्मय, कुणाल भाऊजी जे त्यांच्या तिघांसाठी. तर आता आम्ही नाश्ता करून घेतो. चला,
नाश्ताही करून झाला आणि आम्ही आता उसाचा रस पण घेतला आणि पिलो सगळेजण. सुना मावशी
आले होते, सुना मावशी गाठ पडली आमची, छान गप्पा झाल्या, नाश्ता झाला, रसही पेलो आणि आता चालल्यात सुना मावशी, कुणाल भाऊजी दोघं पण. आणि आमचं काही दर्शनही झालं नाही, त्यांचं दर्शनही झालंय. तर आता चाललेत ते. जय तर इकडे फोटो काढला असते बघा.
झालं आमचं छान असं दर्शन आणि दगडूशेठचं पण दर्शन खूप छान असं झालं. गणेश जयंती जवळ आल्या आहे, त्यामुळं गणपतीचे सगळे दागिने हे काढले होते आणि मूर्तीला कलर काम हे चालू होतं. नंतर आम्ही घेतो इथं महादेवाच्या मंदिरात दर्शन. तर मग गणपतीच्या शेजारीच महादेवाचं मंदिर आहे.
झाला आमचं, झालं दगडूशेठचं दर्शनही. हो ना, दगडूशेठचं दर्शनही झालं. तर चाललंय आम्ही घरी. तन्मय गाडी लावली, चाललोय आम्ही.
गर्दी खूप आहे.